मी अशोक विरकर, राहणार नेर्ले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील मेंढपाळ असून माझ्या मेंढरांच्या कळपावर बिबट्याने हल्ला करून कळपातील एका मेंढीस ठार मारले होते. त्याची माहिती मी यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे यांना दिली. त्यांनी तातडीने वन विभाग व पशुकीय अधिकारी यांना कळवून पंचनामा केला. प्रकरणाचा पाठपुरावा केला. त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे मला 11,250 रुपये भरपाई मिळाली गावाकडून मिळालेले. त्याबद्दल वाघमोडे साहेब, यशवंत क्रांती संघटना, वन विभाग व पशुवैद्यकीय अधिकारी या सर्वांचे मनापासून आभार. तर बकरी बिबट्या किंवा लांडग्याचे मारल्यानंतर नुकसान भरपाई मिळते हे आम्हाला माहीतच नव्हते. ते वाघमोडे साहेब यांच्यामुळे समजले. या अगोदर ही यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळालेली होती. त्यानंतर आम्ही गावात संघटनेची स्थापना केली. संघटनेच्या माध्यमातून आम्हाला अडचणीवेळी व सर्व प्रकारची मदत होत होते. फक्त फोन केला की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. मेंढपाळ बांधव, माझी विनंती आहे की आपणही आपल्या गावात यशवंत क्रांती संघटनेची शाखा स्थापन करून आपल्या मदतीला धावून येणाऱ्या यशवंत क्रांती संघटनेची बळकट आणि मोठी करूया.